मित्रांनो, 1 जानेवारीला सर्वत्र जगभरात 9 वर्षाचं स्वागत धूमधडाक्यात करत असताना त्याच दिवशी सकाळी 10च्या सुमारास नाशिकमधील दिंडोरी तालुक्यातील नाशिक गावात काळजाचा थरकाप उडवेल असं एक भयानक हत्याकांड घडल्याचं समोर आलं आहे. दिंडोरी तालुक्यातील पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाशिक गावात परवा सकाळी 10च्या सुमारास भर वस्तीत पूर्व वैमनस्यातून एकाची कुऱ्हाडीने वार करून हत्या करण्यात आली. यात धक्कादायक बाब अशी की कुऱ्हाडीने त्या तरुणाचं मुंडकं धडा वेगळं करून नंतर आरोपी सिनेस्टाईल पद्धतीने मृत झालेल्या माणसाचं मुंडके घेऊन हात्यारे घेऊन नानाशी पोलीस ठाण्यात दाखल झाले. दरम्यान आरोपी त्याच्या हातात धडावेगळं केलेलं ते मुंडकं आणि गुन्ह्यात वापरलेले हत्यार बघून पोलीसही हादरले. पोलिसांनी लगेच आरोपीला ताब्यात घेतलं आणि सध्या याबद्दल पोलिसांनी पुढील कारवाई चालू केली आहे. पण मित्रांनो, काळजाचा थरकाप उडवेल असे हत्याकांड नानाशीमध्ये नेमकं घडलं कसं याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रकाश सांगवे आणि तुम्ही पाहत आहात पोलीस mazanews. मित्रांनो, 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी नाशिकमध्ये घडलेल्या या भयानक हत्याकांडाबद्दल अधिक माहिती अशी की दिंडोरी तालुक्यातील नाशिक गावातील गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्या काही कारणावरून 2 वर्षांपासून वाद सुरू होते. या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. दरम्यान सध्या हा वाद आणखीच उफाळून येण्याचं कारण सांगितलं जातं की सुरेश बोक्याच्या मुलीचं लग्न मागच्या काही काळात तुटलं होतं आणि ते लग्न तोडण्यामागे गुलाब वाघमारे याचा हात असल्याचा सुरेश बोके यांना संशय आला होता आणि यातूनच त्यांच्यात वाद होते. दरम्यान नवशेतील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ 9 वर्षातील पहिल्या दिवशी सकाळी साधारण 10च्या सुमारास गुलाब, सुरेश आणि विशाल त्यांच्यातील वाद पुन्हा उफाळून आला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी सुरेश आणि विशाल या पितापुत्रांनी गुलाब वाघमारे यांना जबर मारहाण केली आणि आपल्याकडे असलेल्या कुऱ्हाडीने त्याचं शिरच धडा वेगळं केलं आणि आपल्या मुलीचं लग्न तोडल्याचं असल्याचं संशयाचं पर्यावसन एका भयंकर हत्येमध्ये झालं. दरम्यान या भयंकर हत्येनंतर धक्कादायक बाब ही आहे की हे दोघेही बापेक हत्या केल्यानंतर मृताचं मुंडकं आणि कुऱ्हाड घेऊन सिने स्टाईलने नानासी पोलीस ठाण्यात दाखल झाले. दरम्यान आरोपी आणि त्याच्या हातात धडावेगळं केलेलं ते मुंडकं आणि गुन्ह्यात वापरलेले हत्यार बघून पोलीसही हादरले. पोलिसांनी लगेचच आरोपींना ताब्यात घेतलं.
सध्या त्याबद्दल पोलिसांची पुढील कारवाई चालू आहे. पण आता या घटनेमुळे नानाशी सध्या तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून गावात तब्बल 200च्या वरती पोलिसांचा फौजफाटा तैनात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान प्राथमिक तपासानंतर माध्यमांना याबद्दल माहिती देताना पोलिसांनी सांगितलं की मयत व आरोपी हे ते एकामेकांना पहिल्यापासून ओळखत असून ते गावात जवळपासच राहतात. दरम्यान आरोपी सुरेश बोके यांना असा संशय होता की मयत गुलाब वाघमारे यांच्यामुळे माझ्या मुलीचं लग्न मोडलं असून माझ्या मुलीच्या विवाहात तो बाधा आणतोय असा त्याचा राग होता आणि या रागातूनच त्यांनी ही घटना केल्याचं प्राथमिक तपासात उघड होते. तर घरातील कर्ता पुरुषच गेल्यामुळे आम्ही आता करायचं काय असा प्रश्न गुलाब वाघमारे यांच्या कुटुंबियांनी केलाय. दरम्यान सुरेश बोके व त्याचा मुलगा या दोघांनाही निर्घृण हत्या केल्यानंतर हे स्वतःच तोडलेलं मुंडकं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर होत असताना आम्हाला धमकी देताना म्हणाले की मला कोणीही काही करू शकत नाही, तुम्ही नाशिकच्या पोलिसांमध्ये जा किंवा मुंबईच्या पोलिसांमध्ये जा, माझं कुठेच कोणीच काहीच वाकडं करू शकत नाही, मी काही दिवसातच सुटून बाहेर येतो की नाही बघा, अशी हत्येनंतर आरोपींनी धमकी दिल्याचं आरोप मृताच्या कुटुंबियांनी माध्यमाशी बोलताना केलाय. शिवाय सुरेश बोके यांनी माझ्या मुलीचं लग्न तू का मोडलंस, तुला सोडणार नाही असं म्हणून गुलाबला गेल्या काही काळात जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या होत्या. त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही नोंदवली होती, पण पोलिसांनी हलगर्जीपणा केला म्हणून आज गुलाबचा जीव गेला असाही आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. शिवाय पोलीस फक्त काय पैशावाल्यांसाठीच आहेत का, आता आम्ही काय करायचं? या निर्घृण हत्येमुळे आमच्या घरात कर्ता पुरुष कायमचा गेला, आम्ही आता जगायचं कसं, आरोपींना फाशी व्हायलाच पाहिजे अशी आग्रहाची मागणी देखील गुलाब वाघमारे यांच्या कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना केली. पण आता 9 वर्षाची सुरुवात या भयानक हत्याकांडाने झाल्याने दिंडोरी तालुक्यासह नाशिक जिल्हा सध्या हादरला आहे. या हत्येनंतर आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांनी सध्या पुढील तपास चालू केला आहे आणि सध्या नानाशी गावात मात्र तणावपूर्ण शांतता दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्या मुलीचं गुलाब वाघमारे यांनी लग्न तोडलं, तो त्या मुलीचं लग्न कुठेही जमू देत नाही या संशयामुळे सुरेश बोके यांनी आपल्या मुलासोबत मिळून इतकं भयानक हत्याकांड केलं आणि फक्त संशयामुळे एका व्यक्तीचा जीवही गेला. मित्रांनो, फक्त एका संशयामुळे दोन घराची आणि कित्येक आयुष्याची वाट लागली. त्यामुळे कुणाबद्दल राग संशय असेल तरी थोडं समोरीनं घेतलेलं कदाही सगळ्यांसाठी चांगलंच असतं, हेही या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केले. मित्रांनो, काळजाचा थरकाप उडवणाऱ्या हत्याकांडाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आता आपण तुर्तास रजा घेऊया. अशाच नवीन विषयासह परत आपण भेटूया. पोलीस mazanews.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.